समारंभामध्ये अनुमोल कोल्यांच्या वतीने भावी आमदार असा उल्लेख करण्यात त्यांचा केला वास्तविक त्यांच्या पूर्वी भाजप ते ओबीसी प्रभाग ते आम्ही स्पष्ट सांगितलं होतं की आम्ही या ठिकाणी सोसायटीच्या माध्यमातून आहोत परंतु जो आघाडी निर्णय घेतो तो आघाडीचा धर्म पाळून जे वरिष्ठ नेते मग उद्धव साहेब असतील शरद पवार साहेब असतील सोनिया गांधी असतील हे जो निर्णय घेतात आघाडीचा पण आज या ठिकाणी सिद्ध झालेलं आहे भविष्यामध्ये सुद्धा यांच्यावर आमचा विश्वास नाही त्यामुळं जे वरिष्ठ निर्णय घेतील आमची बाजू आम्ही त्यांच्याकडे मांडणार आहोत खासदार साहेबांनी जी चूक केली ती तक्रार उद्धव साहेब पवार साहेब आणि राहुल गांधी यांच्या पर्यंत आम्ही पोहोचवणार आहोत कारण त्यांना तो अधिकार नाहीये खासदार आहेत हे पक्षाचे कुठले नेते नाहीये पक्षाचे नेते उमेदवारी जाहीर करतात आमचे उद्धव साहेब आहेत त्यांची अजून बैठक झाली नाही आघाडीची त्यामुळे यांना कुठलाही अधिकार उमेदवारी जाहीर करायचा नाहीये आपल्या जागा घ्यायच्या आहेत त्यामुळे तुम्ही आग्रही राहा आणि असं असताना या ठिकाणी डॉक्टर कोल्हे साहेबांनी जी उमेदवारी जाहीर केली ती शिवसेनेला बिलकुल पटलेली नाही आम्हाला मान्य नाही डॉक्टर साहेबांच्या बद्दल आम्हाला आदर आहे परंतु त्यांनी जे आता जे घोषणा केली ती शिवसैनिकांना पडलेली नाही ना आम्हाला ते मान्य नाही शिवसेनेचाच उमेदवार मिळावा यासाठी आम्ही आग्रह पक्षाला धरणार डॉक्टर कोल्हे साहेब आम्हाला विनंती कळकळीची तुम्ही ज्या पद्धतीने देवदोत्तम निकटी उमेदवारी काही केली ते आम्हाला शिवसैनिकाला मिळतो पडलेली नाही उमेदवारी त्यांच्या कार्यकर्त्यांना ठाऊ आमदार म्हणून याला एक थोडीशी बांध ही या काही नेत्यांना लगेच आजारण शिवसेनेमुळे आंबावर आलं आणि त्यानंतर मी त्याचं स्फूर्ती करून घेऊ शकतो आणि त्यामुळं थोडासा बैठस म्हणून या सगळ्या माणसाने जीवाचा राण मी भाषणातही केलं त्याचा विचार शिवसैनिक या देशानं लढला नसता तर ही निवडणूक जर केलं की शिवाय आमचे गावमध्ये तर हे सुंदरमध्ये झालेलं आहे गुलेगावमध्ये झालेलं आहे खेडमध्ये झालेलं आहे मसरीमध्ये झालेलं आहे आणि यामध्ये उमेदवारी जाहीर करण्याचा मला कुठताही अधिकार नाही आहे मला पूर्ण कशी महाविकास आघाडीचे सगळे नेते मिळून जो काही आम्हाला सगळ्यांना मागण्या केवळ एक सभ्यता राजकीय सभ्यता सत्यकारण था था सभ्यते थांबावं लागेल या थांबण्याच्या पॉसमध्ये काही एक समजता आहे पण त्यामुळे पावसाची मार्गात बोलण्याची गोष्ट हे बोलल्या नाही त्यामुळे हा दिसता खासगी मी जशी हे त्याची खातमी करून आणि मी जाहीरच बोलणारी उमेदवारी महाविकास आघाडीचा जो उमेदवार हा प्रत्येक पक्षाला उमेदवार आहे शिवसेनेसाठी